नमस्कार मित्रांनो, खूप दिवसांनी आपण आलो आहोत नवीन व्हिडिओसोबत आणि आता आपण आलेलो आहोत वडवणी जे रेल्वे स्टेशन आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि बघूयात इथे आता काय काय अपडेट आहे नवीन. चला तर मग पुढे बघूया. हे आहे वडवणी रेल्वे स्टेशनचं आतमध्ये स्टेशनमध्ये येण्यासाठी रस्ता. इथून आतमध्ये आल्यावर हा आहे फर्स्ट प्लॅटफॉर्म. बघू शकतात मित्रांनो, हा पहिला प्लॅटफॉर्म आहे 1 नंबरचा आणि हा जो समोरचा आहे तो 2 नंबरचा प्लॅटफॉर्म आहे. हे बघा वडवणी रेल्वे स्टेशन, हे फ्रंटमध्ये आतमध्ये येण्यासाठी आणि बाहेर जाण्यासाठी रस्ता. सिमेंटचं वगैरे काम झालेलं आहे इथं. जे प्लॅटफॉर्मवर सिमेंट टाकायचं आहे त्याचं काम झालेलं आहे. बरंच प्रगती आहे इथं वडवणी रेल्वे स्टेशनला आणि खूप गोष्टी झालेल्या आहेत तिथं. हे 2 नंबरचा प्लॅटफॉर्मही झालेला आहे. हे बघा इथे जो प्लॅटफॉर्म चेंज करायचा जो पूल आहे त्या पुलाचं कामही चालू आहे जोरात. जो पादचारी पूल असतो तो पूल आहे. बीड रेल्वे स्टेशनचं जे प्लॅटफॉर्म आहे आणि त्यावरचं जे कॅनोपी आहे, जे वरचे हे जे असतात छत, ते छोटं दिसतंय, पण इथं जे आहे वडवणी रेल्वे स्टेशनचं तर हे खूप मोठं आहे, मोठं दिसतंय आणि कदाचित खूप म्हणजे मला वाटतं हे रेल्वे स्टेशन मोठं होईल. बघूयात पुढे काय काय होतं यामध्ये. बघा मागे इंजिन टेस्टिंग झालेलं आहे मागे इकडं वडवणी रेल्वे स्टेशनला, जी 10 किलोमीटर पर हवरचं जे इंजिन टेस्टिंग स्पीडने होतं ते झालेलं आहे आणि ते सक्सेसफुल झालं होतं.
आणि आता नवीन पटरी जे घेऊन येणारी ट्रेन आहे ते पण आता हळूहळू पुढे येत आहे, इथपर्यंत येईल काही दिवसानंतर. आणि नवीन पटरी जी टाकल्यानंतर त्याचं ट्रायल होईल. आणि खरं एक सांगू का मित्रांनो, इकडल्या साईडला जे बीडपासून जे वडवणी आहे त्या सेक्शनमध्ये जे इलेक्ट्रिफिकेशनचं जे काम आहे ते मला बीड ते विघनवाडी जे सेक्शन आहे त्यापेक्षा खूपच चांगलं आणि समाधानकारक दिसतंय. कारण जागोजागी इलेक्ट्रिफिकेशनचे काम चालू झालेले आहेत आणि जे खंबे असतात इलेक्ट्रिफिकेशनचे ते खंबे पण टाकले गेलेले आहेत, उभे केलेले आहेत तिथे. तिकडे जे आहे विघनवाडी ते बीड तिकडे असं काम दिसत नाही, कारण जेव्हा मी वडवणीतला येत होतो तेव्हा रस्त्याने जे खंबे लावलेले दिसत होते ट्रॅकच्या बाजूला ते समाधानकारक होते. तसं जे चित्र आहे तसं चित्र आपल्या बीड ते विघनवाडी या सेक्शनमध्ये जवळपास नाही दिसत. बीड ते वडवणी हे काम खूपच म्हणजे जोरदार चालू दिसतंय आणि समाधानकारक दिसते खूपच. मित्रांनो, इथे आपण सेकंड नंबर प्लॅटफॉर्मवर आहोत आणि बघा इकडे first number platform, second number platform दुसरी लाईन, ही जी तिसरी लाईन केलेली आहे आणि ही चौथी लाईन, अशा चार लाईनचं काम सुरू आहे. मध्येही एक आहे, म्हणजे असे 5 लाईन होणार आहेत वडवणीला असं दिसतंय. हे पुढे क्रॉसिंग पण आहे, अजून बरंच काम राहिलेलं आहे तसं बघायला गेलं तर, पण समाधानकारक काम वडवणीला खूपच दिसतंय. बघू शकता ते वडवणीचं रेल्वे स्टेशन आणि खूप सुंदर दिसतंय वडवणीचं रेल्वे स्टेशन. हे मला वाटतं बीडनंतर मोठं स्टेशन असेल आणि डायरेक्ट मग परळीला असं मला वाटतं स्टेशन मोठं राहील. वडवणीचंही पुढे चालून मला असं वाटतंय की कदाचित जर जंक्शन होऊ शकतं, त्याच हिशोबाने हे तयार केलेलं आहे असं दिसतंय. पाहूयात पुढे अजून काय काय वडवणी रेल्वे स्टेशनला अपडेट होतात. पुढे चालून हे एकदा अजून आपण नवीन अपडेटसाठी दाखवूयात तुम्हाला. तूर्तास तर एवढंच दाखवण्यासारखं आहे सध्याला. बघूयात अजून पुढे काय काय होतंय ते.
इलेक्ट्रिफिकेशनचं काम तर जोरात दिसतंय. आणि हे बघा, हे इलेक्ट्रिफिकेशनचे खंबेही येऊन पडलेले आहेत इथं वडवणी रेल्वे स्टेशनला. आणि बीडच्या दिशेने तर इलेक्ट्रिफिकेशनचं काम सुरू झालेलं आहे, खंबे वगैरे लावलेले गेलेले आहेत. आणि आता फक्त हे रेल्वे स्टेशनवर इलेक्ट्रिफिकेशनचे कामं राहिलेले आहेत अजून, ते होऊन जाईल थोडे थोडे दिवसांनी असं दिसतंय. इथे कामाची गती आहे, बरी दिसते चांगली. बीडला तर आता सध्याला तर काहीच नाही, फक्त ते समोर पार्किंगचं जे आहे ते काम झालं होतं तेवढंच होतं. बीडला तर काहीच दिसत नाही आहे. इलेक्ट्रिफिकेशनचंही काम काही दिसत नाही बीड ते विघनवाडी, काय माहिती नेमकं काय आहे, खूपच स्लो काम चालू आहे. आणि एक गोष्ट खरी आहे की जे रेल्वे चालू करायची बीड ते अहिल्यानगर, तर मला असं वाटतं की खरं तर इलेक्ट्रिफिकेशनमुळेच हे काम राहिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आता वडवणीपर्यंत काम झालेलं आहे, तर जी गाडी चालू होईल की असं वाटतं मला की वडवणी ते बीड आणि ते अहिल्यानगर असं डायरेक्ट रूट चालू करतील असं मला वाटतं आहे. पाहूयात पुढे काय काय होतं आहे ते, अजून काय होतं आहे नेमकं काय नाही दिसेलच पुढे समोर. इथे अजून कॅनोपीला हे पत्रे टाकायचे राहिलेले आहेत, वरती एक साईड टाकलेली आहेत. आणि बघा हे जे दिसतंय खाली अंडरग्राऊंड नाली केलेली आहे बघा ही, म्हणजे खूप सिस्टमॅटिक काम असतं रेल्वे स्टेशनचे. बघा अंडरग्राऊंड नाली आहे. आणि हे बघा हे एक नंबर प्लॅटफॉर्मवर पाणी पिण्यासाठी. हे वडवणी रेल्वे स्टेशन, तर असं आहे वडवणी रेल्वे स्टेशन. हे बघा 2 नंबर प्लॅटफॉर्मवर पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे इथं. हे जे पाणी वगैरे पिण्यासाठी जेव्हा चालू होईल रेल्वे स्टेशन तेव्हा पिण्यासाठी लोकांना ते पाण्याचंही केलेलं आहे. ही गोष्ट बीडला दिसलेली नाही अजून मला पाण्याची वगैरे. हे बघा इकडे पण 1 नंबर प्लॅटफॉर्मवर पण केलेलं आहे, हे समोर दिसतंय.
बऱ्याच गोष्टी इथं गतिशील आहेत आणि समाधानकारक आहेत. आता नवीन पटरी अजून इथपर्यंत आलेली नाही आहे. जेव्हा येईल त्यानंतर याचं एक पट्टी टाकल्यानंतर मला वाटतं CRS testing होईल आणि नंतर मग इलेक्ट्रिफिकेशनची एक CRS testing होईल आणि त्यानंतर गाडी चालू होईल. गाडी चालू व्हायला तर अजून तर मला तर वाटतं अजून 2 ते 3 महिने पाहिजेत किंवा दिवाळीपर्यंतही धरूत आपण, कारण नेमकं काय चाललं आहे हे अजून तर कळण्याच्या पलीकडे. पण एक अंदाजे तर इलेक्ट्रिफिकेशनचं पूर्ण काम झाल्यानंतर इलेक्ट्रिक इंजिन धावण्याचाच विचार दिसतो आहे रेल्वे बोर्डाचा. हा आहे पादचारी पूल, जो 1 नंबरपासून 2 नंबरपर्यंत उतरण्या येण्यासाठी बनवण्यात येत आहे. अजून काम हे अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहे, पण हे लवकर होईल पूर्ण. तर अशा प्रकारे हे वडवणी रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे आणि तुर्तास इतकंच काम आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय रेल्वे स्टेशनबद्दल? किती दिवसात गाडी चालू होईल किंवा काम पूर्ण होईल कमेंटमध्ये सांगा. आणि सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि सर्वांची माफी मागतो की खूप उशिरा मी आता व्हिडिओ टाकलेला आहे हा, पण कामच नसल्यामुळं काय टाकणार हेच कळत नाही. ठीक आहे, जिथे जिथे काम असेल, अपडेट असेल ते मी टाकत जाईल. तर सध्यापुरतं ते इतकंच दाखवतो आणि तुमची रजा घेतो. चला तर मग बाय.